कान्होबा महाराज उर्फ कानिफनाथ महाराज यात्रा ही जगभर प्रसिद्ध आहे. गाढवांचा बाजार बघण्यासाठी येथे देश विदेशातून लोक येतात. आता हीच मढीची यात्रा गेल्या 2 दिवसांपासून एका वेगळ्या कारणाने चर्चेत आली आहे. कानिफनाथ यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव मढीच्या ग्रामसभेत घेण्यात आला. या ठरावाच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर अनेक संघटनांनी व मुस्लिम गाव नेत्यांनी त्याविरोधात पंचायत समितीकडे तक्रारी केल्या. दुसरीकडे मढीचे सरपंच संजय मरकड हे अजूनही आपल्या भूमिकेवर ठाम असून हा ग्रामपंचायत बैठकीचा ठराव नसून ग्रामसभेचा ठराव असल्याचे सांगत आहेत. त्यातच शनिवारी मंत्री नितेश राणे मढीला येणार असल्याने त्यांनी या ठरावाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे आता शासन विरुद्ध ग्रामस्थ असा अनोखा वाद येथे सुरू झाला आहे. मढीत नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. हिंदू देवतांची कुठलीही परंपरा न पाळणाऱ्या, देवस्थानच्या जागेवर दावा ठोकणाऱ्या व यात्रेत लुटमार करणाऱ्या मुस्लिम समाजाला मढी यात्रेत बंदी घालण्यात आली. मढीचे सरपंच संजय मरकड यांच्या उपस्थितीत तेथील ग्रामस्थांनी ग्रामसभेत हा ठराव केला. मुस्लिम समाजाला यात्रेत कुठलाही व्यवसाय करता येणार नाही असा हा ठराव होता. या ठरावानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील वातावरण चांगलेच तापले. पाथर्डी तालुक्यातील अनेक नेत्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत हा ठराव करणाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. वंचित बहुजन आघाडीनेही अशीच मागणी केली. त्यानंतर प्रशासनानेही या निवेदनाची दखल घेत तेथील ग्रामविकास अधिकारी अनिल लवांडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. शिवाय 24 तासात या नोटिशीला उत्तर देण्याचेही सांगितले. ग्रामसभेत केवळ घरकुलांचे विषय घ्या असा आदेश होता. मात्र ऐनवेळी घेतलेल्या विषयात हा ठराव मंजूर करण्यात आला असे शासनाचे म्हणणे होते. आता या नोटिशीनंतर वातावरण पुन्हा चिघळले. मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी प्रसिद्धी पत्रक देऊन मढी ग्रामस्थांचे अभिनंदन केले. शिवाय या ठरावाच्या बाजूने मंदिर महासंघ उभा राहील असे आश्वासनही दिले. तब्बल 700 वर्षांची परंपरा असणाऱ्या श्री क्षेत्र कानिफनाथ देवस्थान मढी येथील यात्रेत यावर्षी मुस्लिम समाजातील व्यापाऱ्यांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला असून तो अत्यंत योग्य असून असा निर्णय घेणाऱ्या मढी ग्रामस्थांचे अभिनंदन असे महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. यात्रेच्या वेळी येथील ग्रामस्थ आणि भाविक ज्या परंपरांचे पालन करतात त्या परंपरा पायदळी तुडवणे, धार्मिक यात्रेत जुगार, सट्टा असे अवैध धंदे करणे, महिला भाविकांची छेड काढणे, भाविकांना मारहाण करणे असे गैरप्रकार हे मुजार व्यावसायिक गेली अनेक वर्ष करत असल्याचे भाविकांनी सांगितले. श्री कानिफनाथ देवावर श्रद्धा नसणाऱ्या पण केवळ आर्थिक लाभासाठी धार्मिक यात्रेत येऊन असे गैरप्रकार करून यात्रेचे पावित्र्य भंग करणाऱ्या तसेच भाविकांना त्रास देणाऱ्या अशा व्यापाऱ्यांवर बंदी घालणेच सर्वथा योग्य आहे. अनेक राज्यात असे अनुभवायला आले आहे की बऱ्याच मंदिर परिसरात फुलवाले मुस्लिम धर्मी असतात. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ पाहिले असतील की हे एक अजेंडा म्हणजेच नियोजित षडयंत्र रचून कार्य करत असतात.
बऱ्याच ठिकाणी स्वतःची ओळख लपवून वेळप्रसंगी खोटी ओळख दाखवून ते भाविकांची लूट करतात. असे अनेक गैरप्रकार देश पातळीवर अनेक ठिकाणी घडत आहेत. त्यामुळे मढी ग्रामस्थांचा आदर्श घेऊन सर्वत्रच्या धार्मिक क्षेत्रातील ग्रामस्थांनी असा निर्णय घेऊन यात्रेचे पावित्र्य राखावे, असेही महाराष्ट्र मंदिर महासंघाने प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. आता याच प्रकरणात मंत्री नितेश राणे यांनीही एंट्री घेतली आहे. उद्या होळीच्या सणाला होळी पेटविण्यासाठी ते मढीला येत आहेत. अहिल्यानगरच्या मढी येथील यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकाला परवानगी न देण्याचा निर्णय मढीच्या ग्रामस्थांनी घेतलाय. या निर्णयाचं आम्ही स्वागत करतोय. इस्लाममध्ये मूर्तीपूजेला परवानगी नाहीये. ते नवरात्रीमध्ये हिंदूंचे नावे देऊन आतमध्ये प्रवेश मिळवतात. आमच्या माता भगिनींना टार्गेट करतात. जे देवदेवतांना मानत नाही तर त्यांनी तिथे येऊन व्यवसाय का करावा, असा सवालही राणे यांनी उपस्थित केलाय. आता राणे यांची मढीत एंट्री झाल्यावर हे प्रकरण पुन्हा चर्चेत आले आहे. दुसरीकडे सरपंच संजय मरकडही आपल्या ठरावावर ठाम आहेत. ही ग्रामपंचायतीची बैठक नसून मढीला व आसपासच्या 3-4 गावांना ऐकू जाईल एवढ्या आवाजाच्या भोंग्यावर आव्हान करून आम्ही ही ग्रामसभा घेतलीय, त्यात हा ठराव घेतला आहे. नुसते मढीचे ग्रामस्थच नाही तर आसपासच्या 10-12 गावातील सरपंचही आमच्या पाठीशी आहेत, असा दावा सरपंच संजय मरकड यांनी केला आहे. त्यामुळे आता प्रशासन विरुद्ध ग्रामस्थ असे चित्र निर्माण झाले आहे. या वादावर नेमका काय निर्णय होतो हे येत्या काही दिवसात समजणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयात काय वाटतं? हा ठराव योग्य आहे की अयोग्य? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.